Satara Loksabha म्हटलं की प्रथम डोळ्यासमोर येते उदयनराजे विरुद्ध Shriniwas Patil यांची 2019ची हाय व्होल्टेज निवडणूक आणि Sharad Pawar यांनी अडचणीच्या काळात कोणीही उमेदवारी द्यायला तयार नसताना सोबतीला धावून आलेल्या आपल्या जिगरी दोस्तासाठी घेतलेली पावसातली सभा. 2019ला पवारांच्या या भाषणानं अख्खं वारं फिरवलं होतं. परंतु आता 2024च्या निवडणुकीत मात्र साताऱ्याची गणितं पुरती बदलली आहेत. मोठ्या नेत्यांपासून गावातील कार्यकर्ते आणि सातारकर सगळेच वेट अँड वॉचच्या भूमिकेत असल्यानं महायुती कोणाला उमेदवारी देईल आणि मविआकडून Sharad Pawar कोणाला रिंगणात उतरवतील याची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. सातारा लोकसभेचं सध्याचं गणित नक्की काय आहे? कोणत्या नेत्यांना लोकसभा लढवणं राजकीय भविष्यासाठी गरजेचं आहे? पडद्यामागून नक्की कोण काय डाव टाकतंय? कोणत्या शक्यतांचा कोणाला काय फायदा होऊ शकतो आणि कोणाचे या खेळीत काय राजकीय हितसंबंध गुंतले आहेत, या सर्वांवर आम्ही आजच्या या व्हिडिओत थोडक्यात पण सविस्तर नजर टाकणार आहोत. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Satara Loksabha मतदारसंघ हा Sharad पवारांचा बालेकिल्ला आहे हे नव्यानं सांगण्याची गरज नाही. आजवर क्रांतिसिंह नाना पाटील, यशवंतराव चव्हाण अशा विचारी राजकारण्यांनी इथून लोकसभा लढवली आहे. इतिहास पाहिला तर लक्षात येतं की आतापर्यंत एकदाही इथल्या मतदारांनी भाजपच्या विचाराला निवडून दिलेलं नाही. शांत, सुसंस्कृत आणि अभ्यासू व्यक्तिमत्वच इथून लोकांनी दिल्लीला पाठवलंय. अर्थात याला एखाद दुसरा अपवाद असू शकतो, परंतु सातारा जिल्ह्यातील मतदार सुद्धा सुज्ञ आहेत. ते विचार करूनच मतदान करतात असं महाराष्ट्राच्या इतर कानाकोपऱ्यातील अनेकांची धारणा आहे. असं असलं तरी यंदा मात्र विषय जरा हार्ड झालाय, कारण ना महायुतीचा उमेदवार फायनल होतोय ना मविआचा उमेदवार फिक्स झालाय. त्यामुळे फाईट नक्की कोणाकोणाच्यात होणार हेच निश्चित नसताना वातावरण शांत दिसत असलं तरी सगळं टाईट आहे. कारण मागील वर्षी भाजपचे उमेदवार राहिलेल्या Udayanraje Bhosale यांना तिकीट मिळणार नाही अशी चर्चा आहे, तर शरद पवारांकडून लढलेले Shriniwas Patil वयाच्या कारणानं निवडणूक लढवण्यात जास्त इच्छुक नसल्याचं बोललं जात आहे. आता प्रश्न येतो, तयार झालेली ही उमेदवारांची पोकळी कोण भरून काढणार हा? तर सर्वात प्रथम आपण महायुतीच्या उमेदवारीवर बोलूयात. Ajit Pawar यांनी सातारा लोकसभेवर दावा केला असल्यानं ही जागा घड्याळाला सुटेल असं सांगितलं जात आहे. मात्र इलेक्टिव्ह मेजर दाखवले तरच तुमचा उमेदवार, अन्यथा चिन्ह तुमचं आणि उमेदवार आमचा असा आग्रह भाजप करेल अशी शक्यता आहे. अजित पवारांकडे जिल्हा बँकेचे नितीन पाटील यांचं नाव लोकसभा उमेदवारीसाठी चर्चेत आहे. पाटण भागातील Sharad Pawar गटाचे विश्वासू असलेल्या एका नेत्याला अजित पवारांनी ऑफर दिली असून पाटण Karad उत्तर असं मतांचं पक्क गणितही केलं असल्याचं बोललं जात आहे. मात्र दिल्लीतील नेतृत्वाला अजित पवारांचं मतांचं गणित किती समजतं आणि आमचा उमेदवार जिंकेल अशी शाश्वती देण्यात Ajit Pawar कितपत यशस्वी होतात यावर सगळं अवलंबून आहे. अन्यथा भाजप उदयनराजे यांना घड्याळावरून निवडणूक लढवा असा आग्रह करून अनेक गोष्टी साध्य करण्याचा डाव टाकू शकतो.
परंतु Ajit Pawar एक वेळ जागा सोडतो पण ही ऑफर नको असं म्हणाले तर भाजप उदयनराजे यांना कमळावर निवडणुकीच्या रिंगणात उतरवू शकतं. हे सगळं करताना विरोधी उमेदवार मात्र पाटण Karad भागातील नसावा यासाठी भाजप आणि Ajit Pawar गट शरद पवारांच्या गोटात अंतर्गत सेटिंग लावून सर्जिकल स्ट्राईक करू शकतात अशी शक्यताही नाकारता येत नाही. तसेच पाटणमधील Sharad Pawar गटाच्या नाराज नेत्याला भाजपकडून ऑफरही मिळू शकते असंही बोललं जात आहे. या सर्वातली महत्वाची गोष्ट ही की भाजपला Satara Loksabha जिंकायची आहे, मात्र सध्या समोर दिसतायत त्याच गणिताने ते पुढे गेले तर पराभवाच्या शक्यता जास्त आहे. त्यामुळे जिंकायचं असेल तर राजकीय खेळी करावी लागणार हे स्पष्ट आहे. यानंतर मुद्दा येतो की महायुतीकडून उदयनराजे कमळ किंवा घड्याळ, नितीन पाटील घड्याळ किंवा Sharad Pawar गटाचा फोडलेला व्यक्ती घड्याळ किंवा कमळ असे कोणी खासदारकीच्या रेसमध्ये असतील तर Sharad Pawar कोणाला मैदानात उतरवणार? हा मविआकडून सर्वात एक नंबरला नाव येतं ते म्हणजे विद्यमान खासदार Shriniwas Patil यांचं. मतदारसंघातील मागील 5 वर्षातील काम, लोकप्रियता आणि लोकसेवक खासदार अशी बनलेली ओळख यासोबत शरद पवारांचा सच्चा दोस्त या Shriniwas Patil यांच्या जमेच्या बाजू आहेत. परंतु वयाचं कारण देत Shriniwas Patil पुन्हा निवडणूक लढवण्यास इच्छुक नसल्याचं सांगितलं जात आहे. आता यानंतर नाव येतं ते माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan यांचं. Shriniwas Patil नसतील तर Sharad Pawar काँग्रेसला जागा सोडतो, पृथ्वीराज यांना उभं करू असा प्रस्ताव पुढे करू शकतात. पूर्वी 2 वेळा मतदारसंघातून खासदारकीचा अनुभव आणि स्वच्छ प्रतिमा या चव्हाण यांच्या जमेच्या बाजू आहेत. तसेच Prithviraj Chavan लोकसभेत गेले तर Karad दक्षिणमधील उंडाळकरांचा आमदारकीचा रस्ताही मोकळा होत असल्याने ही गोष्ट अनेकांना सोयीची आहे. परंतु वयाच्या या टप्प्यात लोकसभेची रिस्क घेणं आणि राज्यात काँग्रेस मजबूत करण्याची महत्वाची जबाबदारी खांद्यावर असताना दिल्लीत जाण्यास चव्हाण तितकेसे तयार होतील असं काही दिसत नाही. आता 3 नंबरला नाव येतं ते शशिकांत शिंदे यांचं. जिल्ह्यात चांगलं नेटवर्क, खमका चेहरा या शिंदे यांच्या जमेच्या बाजू आहेत. मात्र मागील विधानसभेला झालेला पराभव, मधल्या 5 वर्षात कोरेगाव विधानसभेत वाढलेलं शिंदे गटाच्या महेश शिंदे यांचं वजन पाहता शशिकांत शिंदेंना अगोदर आपला गड मजबूत करणं राजकीय भविष्यासाठी महत्वाचं आहे. त्यामुळे शिंदे सुद्धा लोकसभा लढवण्यास इंटरेस्ट दाखवत नसल्याचं समजत आहे. शिंदेनंतर 4 नंबरला नाव येतं Karad उत्तरचे आमदार आणि जिल्ह्याचे माजी पालकमंत्री बाळासाहेब पाटील यांचं. जिल्हा बँकेतील स्थान, पालकमंत्री पदाचा अनुभव आणि जिल्हाभर लागणारं नेटवर्क या बाळासाहेब पाटील यांच्या जमेच्या बाजू आहेत. मतांचं गणित जुळवणंही पाटील यांना चांगलं जमत असल्याने बाळासाहेब पाटील यांनी लोकसभा लढवावी असं म्हटलं जात आहे. परंतु पाटील यांना दिल्लीपेक्षा मुंबईत जास्त रस असल्याने ते स्वतः यासाठी तयार नसल्याचं सांगितलं जात आहे. यानंतर नाव येतं ते म्हणजे Sarang Shriniwas Patil यांचे.
विद्यमान खासदारांचे चिरंजीव, मागील 5 वर्षात मतदारसंघात प्रत्यक्ष कामाचा अनुभव आणि Sharad Pawar यांच्यासोबत कायम एकनिष्ठ राहतील असा विश्वास या सारंग पाटील यांच्या जमेच्या बाजू आहे. यासोबत 52 वर्ष वय असणाऱ्या सारंग यांना उमेदवारी देऊन शरद पवारांनी ताकद लावून जिंकून आणलं तर भविष्यात सुप्रिया सुळेंसाठी एक कायमचा विश्वासू साथीदार तयार करण्याची संधी पवारांना आहे. स्वच्छ आणि सरळमार्गी व्यक्तिमत्व, अभ्यासू आणि शांत स्वभाव असल्यानं सध्याच्या राजकीय गोंधळात मतदारांना सारंग पाटील हा एक आश्वासक चेहरा वाटू शकतो. खासदारकीच्या कार्यकाळात गावागावात केलेली विकास कामे यामुळे Shriniwas Patil यांना मिळणारा मतदाराचा कौल सारंग यांच्या पारड्यात पडत असल्याने त्यांचं पारडंही जड होत आहे. 6 नंबरला येतात सत्यजित सिंह पाटणकर. जिल्ह्यातील महत्त्वाच्या नेत्यांसोबत असणारे चांगले संबंध ही पाटणकर यांची जमेची बाजू आहे. तर यानंतर येणाऱ्या उदयसिंह उंडाळकर यांच्यासाठी उंडाळकर काकांचे जुने जिल्ह्यातील नेटवर्क आणि पाटण Karad दक्षिण मतदारसंघातील मतदारांचा कल या जमेच्या बाजू आहे. सर्वात शेवटी नाव येतं ते Sharad Pawar गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांचं. जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना जिल्ह्यात उभं केलेलं नेटवर्क ही माने यांची जमेची बाजू. आपण महायुती आणि मविआचे संभाव्य उमेदवार कोण असू शकतात आणि त्यांच्या जमेच्या बाजू काय आहेत हे समजून घेतलं. आता सगळ्यात कोर गोष्ट म्हणजे यातील शेवटच्या 4 उमेदवारांना लोकसभा लढवणं राजकीय भविष्यासाठी का महत्वाचं आहे ते समजून घेऊयात. Satara Loksabha सेफमध्ये जिंकायची असेल तर Shriniwas Patil हा हुकमी एक्का शर्यतीत उतरवणं शरद पवारांसाठी सर्वात सोपा पर्याय आहे. यानंतर येणारी Prithviraj Chavan, शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील ही नावे दिल्लीला जाण्यास इच्छुक नसतील तर राहतात ती 4 नावे: सारंग पाटील, Satyajeet Patankar, उदयसिंह उंडाळकर आणि सुनील माने. सारंग पाटील यांना क्षमता असूनही पाहिजे त्या प्रमाणात राजकीय संधी भेटलेली नाही. 2014 साली पदवीधरची संधी असताना बंडखोरीमुळे त्यांचा केवळ 1,500 मतांनी पराभव झाला. यानंतर 2020 मध्ये अरुण लाड यांना उमेदवारी मिळाल्याने त्यांची संधी गेली. यामुळे बॅकअप, क्षमता आणि सध्या मतदारांचा पाठिंबा सोबत असताना राजकीय भविष्य पाहिजे असेल तर सारंग पाटील यांना उमेदवारी मिळवावी लागेल. मात्र सारंग पाटील लंबी रेस का घोडा असल्यानं ते Sharad Pawar गटाच्या भविष्यातील नेतृत्वासाठी अतिशय महत्त्वाचे असले तरी काही स्थानिक स्वकीयांना नको आहेत हेही तितकंच खरंय. यानंतर येणाऱ्या Satyajeet Patankar यांनी मुंबईपेक्षा दिल्लीची वाट धरली तरच त्यांना रस्ता सापडेल अशी परिस्थिती असल्याने त्यांनी लोकसभा लढवणं महत्त्वाचं असल्याची चर्चा आहे. उदयसिंह उंडाळकर यांच्यासाठी एकतर Prithviraj Chavan यांनी लोकसभा लढवावी, अन्यथा उंडाळकरांना उमेदवारी देऊन Karad दक्षिणेचा गुंता सोडवावा असा काँग्रेस कार्यकर्त्यांचा सूर ऐकू येतोय. तर सुनील माने यांना लोकसभेचं तिकीट मिळालं तर माजी पालकमंत्र्यांसाठी आगामी विधानसभेत गेम चेंजर ठरू शकतील अशी वोट बँक सिक्युअर होत असल्यानं माने यांची उमेदवारी सुद्धा पुढे केली जात असल्याची चर्चा आहे. आता सध्या तरी मी यापेक्षा वेगळं काही सांगू शकत नाही. शेवटी Sharad Pawar काय डाव टाकतात आणि मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे भाजप काय सर्जिकल स्ट्राईक करतं यावरच सगळा खेळ अवलंबून आहे. बाकी तुम्हाला आम्ही सांगितलेली सातारा लोकसभेची गणितं पटत असतील तर व्हिडिओ नक्की शेअर करा.